नमस्कार, Nita's रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे घरच्या दुधापासून पनीर भुर्जी. मग चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर इथं पनीर बनवण्यासाठी अर्धा लिटरला थोडंसं जास्त दूध असं माझ्याकडं होतं, त्यामुळे मी एवढ्याच दुधाची पनीर भुर्जी बनवणार आहे. तर आता हे दूध आता आपल्याला व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं दोन लिंबांचा रस काढून घेतला होता, तो ह्या उकळी आल्यानंतर थोडा थोडा करून आपल्याला ॲड करायचा आहे. आणि हे लिंबू टाकून दूध आपल्याला हे फाडून घ्यायचं आहे, म्हणजे नासवून घ्यायचं आहे. असं थोडं थोडंच टाकायचं आणि असं थोडंसं हलवून घ्यायचं. अंदाज घेऊन आपल्याला हा रस टाकायचा आहे. हे पहा, आत्ताशी आपलं हे दूध जे आहे ते फटायला सुरुवात झालेली आहे. तर अजून आपल्याला लिंबाचा रस वतावा लागणार आहे. तर डायरेक्टली नाही वतायचं, उकळीमध्ये असा थोडा थोडा करून लिंबाचा रस ॲड करायचा आहे आणि पुन्हा गॅस मोठा करून असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला प्रोसेस ना जोपर्यंत हे दूध फाटत नाही आणि त्याच्या ढिकळ्या बनत नाहीत तोपर्यंत मोठा गॅस करून थोडा थोडा करून लिंबाचा रस आपण यात ॲड करणार आहे. तर मला फक्त दोन ते तीन टिफिनसाठी पाहिजे होतं, त्यामुळे मी इथं दूध माझ्याकडं होतं अर्धा लिटरला थोडंसं जास्त, तेवढाच दुधाचा मी पनीर भुर्जी बनवत आहे. तर तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार जास्त या कमी बनवायचे असेल ते तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. तर आता हळूहळू हे आपलं दूध असं घट्ट म्हणजे फाटायला लागलेलं आहे. तर अजून थोडासा जो राहिला होता ना रस लिंबाचा, तोही मी याच्यामध्ये ॲड करते. तर ह्या दुधाचं पाणी एकीकडं आणि हे ढिकळ्या एकीकडं होत नाहीत तोपर्यंत आपल्याला थोडा थोडा करून लिंबाचा रस टाकून असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ही पनीर ना घरच्या घरी ह्या दुधाचं एकदम पाचच मिनिटात म्हणजे एका उकळीतच बनतं बरं का. तर हे पहा, आता हे पाणी जे आहे ना ते एकदम असं निवाळ दिसत आहे. तर ह्याच्यामध्ये आता हे आपले पनीर भुर्जी बनवण्यासाठी जे दूध फाडलं आहे मस्तपैकी दूध फाटून याच्या ढिकळ्या बनल्या आहेत. हे पहा, आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि लि लिंब ह्या अर्धा लिटरला थोडं जास्त दूध होतं त्याच्यासाठी मी माझ्याकडं ना छोटी छोटी लिंब होते, ह्या दोन लिंबाचा रस मला लागलेला आहे. ह्याच्यात रस खरंच खूप कमी होता, तर तुम्ही मोठे एकच लिंबू टाकलं ना किंवा अर्ध टाकलं तर त्याच्यातसुद्धा हे दूध फाटू शकतं. तर आता हे जे पनीर फाटले जे आहे ते आता आपण एका चाळणीवरती काढून घेऊ. तर इथे मी अशा पद्धतीने ह्या पुरणाच्या चाळ चाळणीवरती काढून घेतलेलं आहे. तर हे आता आपण थोडंसं धुवून घेऊया. धुवून घेतल्यानंतर काय होतं, ह्याचा थोडा आंबटपणा जो असतो म्हणजे आपण लिंबू पिळलेला आहे तो आंबटपणा निघून जातो. तर आता हे पनीर मी धुवून घेतलेलं आहे. धुवून म्हणजे ह्या जाळीवरतीच असं थोडंसं नळ चालू करून पाणी टाकून धुवून घेतलेलं आहे.
तर पनीर भुर्जी बनवण्यासाठी इथं मी कढई तापत ठेवली आहे, त्यात थोडंसं एक चमचाभर तेल घातलेलं आहे. सर्वात पहिलं आपल्याला त्याच्यामध्ये आता हा दोन ते तीन कांदे छोटे छोटे मी चिरून घेतलेत, ते याच्यामध्ये टाकून भाजून घ्यायचे आहेत. आणि इथं थोडंसं मी आलं लसूण पेस्ट घेतलेलं आहे, म्हणजे घरीच चिचून घेतलं आहे आलं आणि लसूण, ते सुद्धा याच्यामध्ये ॲड करून थोडंसं दोन मिनिट व्यवस्थित असं गुलाबी रंगावरती परतून घेऊया. तर यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. इथं थोडीशी या टायमाला आपण कोथिंबीर टाकली ना तर ह्या भाजीचा खूप छान असा वास येतो. तर आता हा कांदा मस्त असा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये मी हे टोमॅटो ॲड करते. इथं मी थोडंसं टोमॅटोचा जास्त वापर केलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी या जास्त करू शकता. हे टोमॅटो आपल्याला एक ते दोन मिनिट परतून घ्यायचे आहे. तर आता हे कांदा टोमॅटो व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्येच आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला एक चमचा, बिडगी मिरची पावडर एक चमचा, ही फक्त कलर येण्यासाठी वापरत आहे, आणि एक चमचाभर हळद. याच्यामध्ये बाकी एक्स्ट्राचं काही सुद्धा मसाले टाकायचे नाहीत. हे मसाले आता आपण व्यवस्थित असे एक मिनिटभर परतून घेऊ. मसाले सुद्धा व्यवस्थित असे भाजले गेलेत. तेल सुटेपर्यंत मी हे मसाल्यामध्ये कांदा आणि टोमॅटो भाजलेला आहे. तर आता याच्यामध्ये हे जे पनीर जाळीवरती मी धुवून ठेवलं होतं ते याच्यामध्ये ॲड करूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर ह्याला मिक्स करून व्यवस्थित घेतल्यानंतर आपल्याला फक्त एक मिनिटभरच परतायचं आहे, जास्त काय परतायची गरज नाही, कारण हे पनीर आपण घरच्या घरीच तयार केलेलं आहे. त्यामुळे खरंच विकतच्या पनीरपेक्षा ही घरच्या घरी दूध फाडून आपण पनीर भुर्जी बनवलेली आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा बनवायला नक्की ट्राय करा, खरंच खूप छान लागते. आणि ही पनीर भुर्जी बनवताना तेलाचा वापर थोडा आपल्याला कमीच करायचा आहे, कारण आपण हे घरच्या घरी पनीर बनवलेलं असतं, त्यामुळे ह्या पनीरला म्हणजे सायचं प्रमाण त्यात असतं ना, त्यामुळे तूप याला सो थोडंसं सुटतं. तर आता हे मी एक मिनिटभर असं परतून घेतलं म्हणजे पनीर आपलं बनलेलं आहे. गॅस आता मी बंद करते. तर गॅस बंद करण्यानंतर ही बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आपल्याला वरतून टाकायची आहे. कोथिंबीर कधी पण गॅस बंद करूनच टाकायचे, त्यामुळे ह्या कोथिंबीरीचं लास्टपर्यंत हिरवा रंग टिकून राहतो. तर ही भाजी मी ना टिफिनसाठी बनवलेली आहे, एकदम झटपट अशी होणारी पनीर भुर्जी आहे ही.
तर आता ही पनीर भुर्जी मी थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये अशी काढून घेते, कारण ही भाजी मला मुलांच्या टिफिनला पॅक करून द्यायची आहे, त्यामुळे थोडीशी अशी पसरवून थंड करून घ्यायची आहे. डायरेक्ट गरम गरम जर ही भाजी किंवा कोणतीही भाजी आपण टिफिनमध्ये भरली की त्याला एकदम असा घाम सुटल्यासारखा होतो, त्यामुळे ओली होती भाजी आणि खायला अजिबात चांगली लागत नाही. तर आता ही पनीर भुर्जी आपली थंड झालेली आहे, या टिफिनमध्ये मी काढून घेते. जेवढी द्यायची आहे तेवढी मी इथं काढून घेतलेली आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी पनीरची भुर्जी मुलांच्या डब्यासाठी बनवलेली आहे. तर माझे तर माझी ही आजची पनीर भुर्जीची रेसिपी जर का तुम्हाला पूर्ण बघितल्यानंतर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.